छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील भिलवडी लोहगाव येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या निमित्तानं बऱ्याच कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाषण आणि गीतांचा कार्यक्रम घेण्यात आला होता. कारखान्याच्या आजूबाजूचा परिसर येथे विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली होती. तसेच रॅलीनंतर वेगवेगळ्या रूपरेषेमध्ये कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य तसेच गावकरी मंडळी उपस्थित होते. तसेच गाण्याची तालीम रंजना मॅडम आणि संगीता वाघमारे मॅडम यांनी घेतली होती. तर सर्व कार्यक्रम संपल्यानंतर शाळेच्या ग्राउंडवर वृक्षारोपण करण्यात आला होता. एम टी एस परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व मेडल वितरित करण्यात आले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.